नमस्कार. सुमनसुत फाऊंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत खुल्या गटातून मी सौ. सुरवसे अर्चना आपल्यासमोर कविता सादर करत आहे, कातरवेळी. क्षणामागून सरती क्षण अन वाटे अनोखी हुरहुर. क्षणामागून सरती क्षण अन वाटे अनोखी हुरहुर, आयुष्याच्या वाटेवरती येई कातरवेळेचा काहूर. क्षणात वाटे प्राप्त झाले जे जे हवे ते, क्षणात वाटे प्राप्त झाले जे जे हवे ते, क्षणात वाटे विषाद करू न शकलो मना हवे ते. क्षणात उसळती आनंदाच्या परमोच्च लाटा, क्षणात उसळती आनंदाच्या परमोच्च लाटा, आणि क्षणात दिसती दुःखाच्या अवघड डोंगर वाटा. मानवी मनात असंख्य विचारांची दाटी, मानवी मनात असंख्य विचारांची दाटी, स्वतः इतके नसते कोणी भक्कम स्वतः पाठी. कधी असे ऊन सावली आशा आणि निराशेची, कधी असे ऊन सावली आशा आणि निराशेची, अनुभव बदलती परिभाषा सुखदुःखाची. तुझे माझे करता करता आयुष्याची येई संध्याकाळ, तुझे माझे करता करता आयुष्याची येई संध्याकाळ, तरीही न दिसे माणसाला संपणारा काळ. कधी वाटे सुखद शांतता, कधी असंख्य विचारांचा गोंगाट. कधी वाटे सुखद शांतता, कधी असंख्य विचारांचा गोंगाट. कधी होई गर्दी आसवांची, तर कधी सुखाचा थाट. माणसाने बोध घ्यावा काळाकडून, माणसाने बोध घ्यावा काळाकडून, आणि भेटावे स्वतःला एकदा कडकडून. बाह्यांगाची तुटून पडती सारी शकले, बाह्यांगाची तुटून पडती सारी शकले, उरे केवळ अंतरंग खरेखुरे आपुले. आयुष्याच्या कातरवेळी मन नितळ नितळ पाणी, आयुष्याच्या कातरवेळी मन नितळ नितळ पाणी, स्वतःस उलगडे स्वतःचीच कहाणी, स्वतःस उलगडे स्वतःचीच कहाणी. धन्यवाद.